नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 1 जून ते 5 जून 2024 या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर महाराष्ट्र राज्यात जवळजवळ बहुतांश भागामध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर सद्यस्थितीला वातावरणामध्ये मोठा बदल झाला आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले असून 26 मे 2024 या तारखेला चक्रीवादळाचे रूपांतर महाचक्रीवादळामध्ये होणार आहे. त्यामुळे साहजिकच भारताचा पूर्व परिसर, बांगलादेश, कोलकाता या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. तर रेमल या चक्रीवादळाचा मान्सूनवर परिणाम होईल असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. तर 31 मे 2024 या तारखेला मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला असून महाराष्ट्रामध्ये 10 आणि 11 जून 2024 या तारखेला वर्तवण्यात आलेला आहे. तर केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर त्या घडामोडीचा अभ्यास केला जाईल. तर महाराष्ट्रात केव्हा निश्चित तारीख, मान्सून केव्हा दाखल होईल ही निश्चित तारीख आपल्याला कळेल. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 1 ते 5 जून 2024 या तारखेचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्रात जवळजवळ बहुतांश भागामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा अंदाजा, विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि मेघगर्जनेसह या पावसाचा जोर 1, 2, 3, 4, 5 जून 2024 या तारखेला जबरदस्त पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्या जवळजवळ बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या भागामध्ये मान्सून पावसाचा जोर असणार आहे. किनारपट्टीकडे, केरळच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागाकडे हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, भुवनेश्वर या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राऊरकेला, धनबाद इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोलकाता आणि आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर या तारखेला बघायला मिळणार आहे. 1 जून ते 5 जूनपर्यंत हा हवामान अंदाज आहे. तर महाराष्ट्रातही वातावरण जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह राहील. जसे सावंतवाडी, बंडा, अरोस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आंबोली, चांदगड, रामगड, धामणे, कानाकोंबी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुसकुडे, रिओना, जागवी आसपासचा परिसर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे आणि खानापूर, निटूरगुंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि कडेगाव, पटेगाव इकडे मुसळधार स्वरूपात राहील. कणकवली, वायगणी, पुईप कासल, मालवण मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रायपटण, वडापेठ, पूर्णगड इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे रत्नागिरी, नेरवा, मुलगुण आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात रत्नागिरी जिल्ह्याकडे राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे उत्तर भागात मलकापूर, कोकरूडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, आष्टा येथे जोरदार स्वरूपात राहील. परोळा, संगरूळ, कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, गारगोटी, आजरा, नेसारी, आडदाला या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जसे गोकाक, अलकंगीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लगतचा परिसर बघितला असता रायबाग, हिडकल, चिकोडी, मालजाटी, हिडकल या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. उत्तर भागात देसिंग, कोची, नागज, दागलपूर, तासगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, अडाली, कानामडी, तिकोटा, विजयपूरलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसवली, औंध, वडूज, मायानी, रहिमतपूर, उमराजलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, माखन, लोटे, चिपळूण, वसोटा फोर्ट, सरवाट, अरळ, अरवाडे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे थोडासा जोर कमी राहील. गुहागर, मारगाव, तांबे, खेड, सागदेव, दापोली मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सागदेव, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, मंदनगर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. वाई, खंडाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, अद्राकी, मोल, निंदाल, दहिवाडी तसेच वडोज, औंध, पुसेवली, मायणी, विटा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त स्वरूपात राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी जोरदार बघायला मिळणार आहे. म्हसवड, बिलवी, बालवाणी, पंढरपूर, दिघाची, खर्डी, मंगळवेढा इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. घेरडीलाही जोरदार स्वरूपात राहील. शंख, झालकी, दुधनी, कुरुळ, बिलाटी, सोलापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर पूर्व भागात जोर कमी राहील. वलसंग, अक्कलकोट, मुष्टी, वटगरी, अलूर, आळंदा, होंडाला, रुद्रवाडी, उमरगा, घोटाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तांदूळवाडी, तुळजापूर, वैरभंगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळवाडी, अरणगाव, वैरभंग, पानेगाव, बार्शी, खोंडे, सेल्सेस, भिगवण, केटरू, भिगवण रोड, करमाळा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्राकडे अहमदनगर, अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज. कर्जत, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जामखेड, काडा, आष्टीलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहमदनगर, टाकळी ढोकेश्वर, आले आणि आळकुटी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका, बनास नेवासा आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. संगमनेर, अकोला इथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिका बन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, आंबेगाव, मुरबाड, शिवालीबाई शाखरे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चाकण, शिंदे, आळंदी, वाघोली इकडे मध्यम स्वरूपात असून तुरळक भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिक्रापूर, भांबर्डे, राऊ, नार्वे, मठ, बोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. पुणे, दायरी, शिवापूर, सासवड, जेजुरी, पुणे, लोणी कालभोर आणि कडेगाव, दौंड, मारगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. व्याले, सोनापूर, लवासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूरलाही मध्यम हलका राहील. रोहा, नागोठाणा आणि कलसीत, पाचपांडरीलाही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. रायगड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जसे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या परिसरामध्ये कर्जत, कुसर, पेठ, नरेल आणि मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली किनारपट्टीचा परिसर, ख्रिस्तीवाडा, वरळी कोळीवाडा, मीरा भाईंदर या भागातील मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे.
पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. वसई विरार, सपाले, पालघर, मान्नर आणि गोटमाल हलका पाऊस राहील. आणि इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा, राजूर, अकोला, मुंडगाववाडीवरे, जोवार, मोकडा, त्र्यंबक, हिरापाडा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे डुबरे, नांदूर शिंगोटे तसेच बावी जवळके, निमगाव जुन्नर मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, म्हाळसाकडे, लासलगाव, पाटोदा, लाडा, चरचूल, चौगा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मणी, डोटांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा, सटाणा आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे मालगाव, नांद्राणे, चाळीसगाव, नांदगाव आसपासचा परिसर हलका पाऊस या भागात राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे जोर उत्तरेकडे कमी राहील, दक्षिणेकडे थोडासा मध्यम पाऊस राहील. नामपूर, निमशेवडी, चिंचवे आणि ताहाराबाद, औटी या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच साक्री, देवी दुसाणे, टिटाणे, पानेगाव, विसरवाडी, नवापूर आसपासचा बहुतांश परिसर या भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागातही जोर कमी राहील. बुडकी, वाडीबिके, भालाणे, शिरपूर आणि जैतपूर, गोडी, साले, जापोरे, चिमठाणे या भागातही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. खपांडे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड हलका मध्यम पाऊस या भागात राहील. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. धरणगाव, एरंडोल, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगर हलक्या सरींचा अंदाज आहे. चोपडा, आवाड, हिरापुरा, यावल, फैजपूर या भागातही हलका पाऊस राहील. जामनेर, पिंपरी गवाली, मोटाला बुलढाणा जिल्ह्याचा लगतचा परिसर आहे आणि भडगाव, पाचोरा हलक्या सरींचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरचा उत्तर परिसर, मेहुंबे, चाळीसगाव, नांद्राणे, शिरळ हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज. साईगवन, अंबला, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, एलगुपा, देवगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनावसी, पिंपरी, काचोड, पाचोड आणि दहेगावणे, धाकीपाल, भक्तापूर, अमरापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, ईश्वरनगर, गुलाबपांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठ, करकंब, भालगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. यलम, चौसाळा, धारूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कळंब, मासा, तारकेटभूम मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. एडचीपेठ, कामेगाव, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिव आणि बेमली, भाटंजी, वडोला, तांदवडे, तुळजापूर, नळदुर्ग, होर्टीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लारणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीवंतपाल, लातूर रोड, उडमबुद्रुक, अहमदपूर तसेच बोकडा, रैनापूर, अंबेजोगाई, घाटनांद्रा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुरकी तसेच उदगीर, रावणकोळा, हानेगाव, जाकाल, हलसी, भालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबाद आणि कवठा, नरशी इकडे मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्यात कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे परभणी जिल्ह्याचा जोर कमी राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी आणि पाथरीला मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, पूर्णा आणि मुखेड, भोकर आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी हलका पाऊस राहील आणि हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, डेटाट, मालेगाव आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे साप्तगाव, जयपूर, लोणी, लोणार मध्यम स्वरूपात राहील. मेहकर, कुतनापूर, घाटबोरी, खेलवड, बुलढाणा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. तसे खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागाकडे पावसाचा जोर या तारखेला कमी असणार आहे. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यता फार कमी आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यात आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.